हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता. तर बघा, इथे मी पॅडेड ब्लाऊज शिवलेला आहे प्रिन्सेस कटमध्ये आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे ना तो रेडीमेड आहे, म्हणजे हँडवर्क केलेला नाही, रेडीमेड साडीमधून हा वर्क केलेला ब्लाऊज पीस आलेला आहे. तर तो थोडासा अशाच प्रकारे येतो, तो आपल्या साईजमध्ये थोडंसं कस्टमाइज करून आपल्याला हे ब्लाऊज बसवावे लागतात. तर तुम्हाला पण अशाच प्रकारे घरात बसून परफेक्ट ब्लाऊज शिकायचे असतील तर माझा basic to advance blouse class तुम्ही जॉईन करू शकता आणि घर बसल्या खूप छान फिनिशिंगमध्ये परफेक्ट फिटिंगमध्ये ब्लाऊज शिकू शकता. तुम्हाला जर क्लासबद्दल पूर्ण माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती मी माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिटेल मिळतील. त्याचबरोबर गुगल प्ले स्टोअरवरून Prajakta Fashion Designer हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, तिथे तुम्हाला आपले सगळे क्लास बघायला मिळतील, तिथूनही तुम्ही जॉईन करू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथेच तुम्हाला बेल आयकॉन दिसेल, त्याला पण क्लिक करा, कारण लवकरच मी या ब्लाऊजचं कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही त्याला बघू शकाल. ठीक आहे.